नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर WRD water research डिपार्टमेंटचा जो स्कोर आहे तो तुमच्यासमोर आलेला असेलच. नेहमीप्रमाणे TCS company याच्यामध्ये सुद्धा गोंधळ घालण्यामध्ये यशस्वीरित्या आपली भूमिका पार पाडलेली आहे आणि मुलाचा जो भविष्य आहे ते भविष्य अंधारात टाकण्याचं एक प्रकारे जे काम TCS company करत आहे, त्यांचं काम ते निरंतर चालू आहे. याच्यावर कसलाही दबाव नाही TCS कंपनीवर, गव्हर्नमेंटचा कसल्याही प्रकारचा कंट्रोल नाही. ठीक आहे. आता जे खरोखर अभ्यास करणारे मुले आहेत त्यांचा भविष्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि TCS company ज्या प्रकारे नॉर्मलायझेशनच्या नावाखाली जो गोंधळ घालत आहे त्या गोंधळाला आता मुले बळी पडत आहे. ठीक आहे. तर जे टॉप मुले टॉप करत आहेत ते मुले अभ्यास करणार नाहीत असा माझा म्हणण्याचा उद्देश नाही, परंतु भरपूर लोकांचा लॉस याच्यामध्ये होत आहे. आता कशा प्रकारे होत आहे ते तुम्ही तलाठीच्या परीक्षेतसुद्धा बघितलं, आता तुम्ही DRD जो आहे वॉटर रिसर्च डिपार्टमेंट याच्यामध्ये सुद्धा बघू शकता. पहिल्या नंबरला जो विद्यार्थी आहे, आता मी तुम्हाला डायरेक्ट इथे स्कोरच दाखवणार आहे. याला 178 मार्क होते ऑब्जेक्शन नंतर आणि नंतर नॉर्मलायझेशनच्या नंतरचे मार्क बघा, इथे तुम्हाला 192 मार्क दिसत असेल. 178वरून 192 मार्क म्हणजे 14 मार्क जवळपास या विद्यार्थ्याचे वाढलेले आहे. आणि परत दुसऱ्या नंबरचा विद्यार्थी जर बघितला तर हा 186 मार्कावरून 192 झाला आहे, म्हणजे 178वाल्याला सुद्धा 192, 186वाल्याला सुद्धा 192. ठीक आहे. नंतर 176 मार्कवाला जो आहे 189वर पोचलेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे तुम्ही इथं बघू शकता. सगळ्यात मोठा गोंधळ तुम्हाला आता इथे दिसून येणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे 162वाल्याला 174 मार्क आणि 172वाल्याला 173 मार्क. आता मला सांगा, 162वाला विद्यार्थी आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर 174 मार्क घेऊन ज्या विद्यार्थ्यांनी 172 मार्क अभ्यास करून घेतले होते त्याच्यासमोर गेलेला आहे. ठीक आहे. याच्यानंतर 172वाल्याचे किती मार्क वाढले तर 173 झाले, म्हणजे एक मार्क त्याचा वाढला आणि 162वाल्याचे 12 मार्क वाढले. म्हणजे आता जास्त मार्क तुम्ही एक्झाममध्ये घेणे हा एक प्रकारचा गुन्हा झालेला आहे TCS कंपनीच्या जो पेपर घेतले जाते नॉर्मलायझेशन सिस्टम जो आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. तुम्ही जर 160च्या वर तर मार्क घ्याल, 160 ते 170च्या वर तर तुमचे जे मार्क आहे फक्त एक मार्क वाढवण्यात येणार आहे. आता जो फॉर्म्युला जो असेल तो लागत असेल, परंतु मित्रांनो हा पेपर फक्त 9 शिफ्टमध्ये झालेला होता आणि 9 शिफ्टमध्ये हा एवढा मोठा गोंधळ तुम्हाला आता दिसत आहे. ठीक आहे. तर हा अमरावती डिव्हिजनचा निकाल आहे. 172वाल्याचे 173 मार्क झालेले आहे आणि 158वाला जो मार्क आहे तुम्हाला इथे दिसत असेल आणि 158वाल्याला सुद्धा 173 मार्क झाले आहे नॉर्मलायझेशन नंतर आणि 172वाल्याला 173 मार्क आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही 170च्या वर जर मार्क असाल किंवा जास्त मार्क तुम्हाला असेल तर तुम्ही स्वतःला सिक्युअर समजू शकत नाही की तुम्ही या परीक्षेच्या निकालामध्ये येणार आहात. ठीक आहे, 158वाल्याला 173 मार्क आणि 172वाल्याला एक मार्क वाढून 173 मार्क झाले आहे. तर तुम्ही कमी स्कोअर घेतला तर तुमचे चान्स जास्त आहे मित्रांनो लागण्याचे, परंतु तुम्ही जर जास्त स्कोअर केला तर तुमचे चान्स कमी आहे लागण्याचे. आता हे तुम्हाला इथून दिसत असेल. ठीक आहे, हे बघा इथे 158चे 173 झाले, 160चे 173 झाले, 160चे 172 झाले, असे भरपूर काही तुम्हाला दिसत असेल. आणि इथे 170वाल्याचा फक्त एक मार्क वाढून त्याला 171 झालेले आहे. आणखी किती मोठी शोकांतिका आणि किती मोठा जो हास्यपद हे मार्क वाढवण्याचा सिस्टम आहे 9 शिफ्टमधला, आता त्यांचा नॉर्मलायझेशन सिस्टम त्यालाच माहीत आहे. आणि त्यांना फक्त TCS company जी आहे त्या TCS कंपनीला तो फॉर्म्युला एक प्रकारचा माहीत झालेला आहे की कोणता विद्यार्थी लागणार आहे, कोणता विद्यार्थी लागणार नाही. ठीक आहे, 158 मार्क घ्या, तुम्ही सेफ आहात. 170च्या वर जर तुम्ही मार्क घेतले तर तुम्ही अनसेफ झोनमध्ये आहात, म्हणजे कमी मार्क घेतलेले विद्यार्थी याच्यामध्ये लागण्याचे चान्सेस जास्त आहे. ठीक आहे, हा अमरावतीचा निकाल आहे मित्रांनो. याच्यानंतर मी तुम्हाला दाखवू इच्छितो दुसरा, तो म्हणजे ठाण्याचा निकाल. त्याच्यामध्ये सुद्धा हा गोंधळ, म्हणजे प्रत्येक निकालात हा गोंधळ TCS company घालत आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही ठाण्याचा जो स्कोअर आहे तो ठाण्याचा स्कोअर तुम्हाला दाखवू इच्छितो. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर 174ला 189 मार्क आहे आणि 182ला 188 मार्क आहे. ठीक आहे, 174वाला जो विद्यार्थी आहे तो 172वाल्याच्या, म्हणजे 174वाला विद्यार्थी जो आहे तो 182वाल्याच्या समोर गेलेला आहे. तर ज्याला 174 आहे त्यांनी 189 मार्क कव्हर केले आहे आणि ज्याला 182 मार्क आहे त्यांनी 188 मार्क घेतलेला आहे. ठीक आहे, नंतर 180वाला 187वर आलेला आहे, 174वाला सुद्धा 187वर आलेला आहे. हा त्यांचा गोंधळ आहे. तर अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात आता एक प्रकारची भीती निर्माण झालेली आहे की अभ्यास करून काही आपल्याला मिळणार आहे की नाही, कारण की TCS कंपनीवर कसल्याही प्रकारचा गव्हर्नमेंटचा कंट्रोल आता उरलेलं नाही. ठीक आहे, TCS company आपला मनमानी कारभार करत आहे. 158वाला विद्यार्थी 173वर तुम्हाला दिसत आहे, 160वाला सुद्धा 173वर दिसत आहे. आणि याच्यानंतर जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर इथे 166वाला 173 आहे आणि 158वाला सुद्धा 170 मार्कावर आहे. ठीक आहे, आणि नंतर तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल 156वाला 168 मार्कावर आहे आणि 166वाला जो विद्यार्थी आहे तो 167 मार्कावर तुम्हाला दिसत आहे. म्हणजे याचा एक मार्क वाढवला 166वालाचा आणि 156वाले जे आहे 12-13 मार्क वाढले आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही कमी स्कोअर करा तर तुमचे लागण्याचे चान्सेस जास्त आहे, परंतु तुम्ही जर अभ्यास करून जास्त स्कोअर या परीक्षेमध्ये करत असाल तर तुमचे लागण्याचे चान्सेस कमी आहे. एक प्रकारचा जो उलटा प्रवाह इथे वाहत आहे TCS कंपनीच्या माध्यमातून आणि मुलांचे जे भविष्य आहे अत्यंत अंधाराकडे आता इथून वळले जात आहे. TCS कंपनीच्या कोणत्याही एक्झाम मित्रांनो देण्याआधी तुम्ही 1000 रुपये फीज भरण्याआधी थोडा विचार करा, कारण की TCS company आता एक्झाम जे आहे ते पूर्णपणे निष्पक्षपणे घेत नाही आहे आणि त्यांचा जो नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला आहे तो कोणाला आतापर्यंत कळलेला नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे TCS company ज्या एक्झाम घेत असेल त्या एक्झामचा फॉर्म भरताना 1000 रुपये फार मोठी रक्कम होत असते मित्रांनो. तो भरताना आता सध्या तरी तुम्हाला विचार करावा लागणार आहे, कारण की गव्हर्नमेंट आणि TCS company कसल्याही प्रकारचा जो आहे तो खेळ करू शकतो आणि कसल्याही प्रकारे जो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळू शकतो हे आपल्याला उघडपणे दिसत आहे. तर याच्या अगोदर तुम्हाला जर फॉर्म भरायचेच असेल तर आता जो मुलांचा एक प्रकारे जो अभ्यासाच्या बाबतीतलं लक्ष आहे ते पूर्णपणे कमी होणार आहे. भरपूर लोकांचे आहे इथून ह्या TCS कंपनीद्वारे जो कट ऑफ लावला जातो किंवा जो नॉर्मलायझेशनच्या नंतरचा स्कोअर केला जातो, जो नाही नॉर्मलायझेशन नंतरचा स्कोअर दाखवला जातो, त्याच्यामुळे भरपूर लोकांचे जे आहे अभ्यास करणारे ते मुले जे आहे अभ्यास करणारे ते स्पर्धा परीक्षेतून माघार घेऊ शकतात, कारण की भरपूर लोकांचा जो आहे मन आता इथे खचणे सुरू झालेलं आहे. अभ्यास करून किती करणार आहे मित्रांनो? अभ्यास केल्यानंतर जर तुम्हाला त्याचे फळ मिळत नसेल तर निश्चितच आहे की जे विद्यार्थी आहेत ते निराश होणारच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो मला तुमचा एकच सांगणं आहे की ज्या निराश होण्याची इथे आवश्यकता नाही आहे. तुम्हाला ज्या एक्झामवर भरोसा असेल, ज्या परीक्षेवर तुम्हाला भरोसा असेल तोच एक्झाम तुम्ही द्या, बाकी एक्झाम इथे कंडक्ट करू नका. कारण की 1-1 हजार रुपये फीज घेऊन जर असाच गोंधळ परीक्षेमध्ये होत असेल आणि तुमची प्रत्येक वेळेस तुमची निराशा होत असेल तर तुमचा नक्कीच कुठेतरी जो परीक्षेच्या संदर्भात आहे तो अभ्यासाच्या संदर्भात आहे तो निराशा येणार आहे. त्याच्यामुळे निराशेला बळी न पडता तुम्ही MPSC किंवा UPSC ज्या परीक्षेवर तुमचा भरोसा असेल त्या परीक्षा देत चला. TCS कंपनीच्या शक्यतो परीक्षा कमी देण्याचा प्रयत्न करा, कारण की अभ्यास करणाऱ्या मुलांकरता TCS company नाही आहे. ठीक आहे, बाकी तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून बोलू शकता. टेलिग्रामला तुम्हाला आमची जी लिंक आहे टेलिग्रामची लिंक तुम्हाला कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तिथे सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आणि TCS कंपनीवर जे बहिष्कार आहे ते बहिष्कार घालायला पाहिजे आता तरी, नाहीतर भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या मुलांचं काही खरं नाही, अभ्यास करणाऱ्या मुलांचं काही खरं नाही आणि त्यांचं भविष्य असंच अंधारात राहणार आहे. तर चला बघूया आता पुढे काय होते ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.